शक्तिपीठ महामार्गाविरोधात 12 जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झालेत. कोल्हापूर, सांगली, साताऱ्यातील शेतकऱ्यांनी आझाद मैदानात आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात विरोधी पक्षाचे आमदार देखील सहभागी झाले होते. अर्थसंकल्पात शक्तिपीठ महामार्गाची घोषणा करण्यात आल्यानं शेतकरी चांगलेच आक्रमक झालेत. दरम्यान शक्तिपीठ महामार्ग केवळ अट्टहास नाही तर विकास आहे असं म्हणत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी विरोधकांना उत्तर दिलंय.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, सांगली जिल्हा, प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सह्यांचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला शक्तिपीठ महामार्ग करायचा आहे. शक्तिपीठ महामार्ग हा केवळ शक्तिपीठांना किंवा आपल्या आस्थेच्या केंद्रांना जोडणारा महामार्ग इथपर्यंत मर्यादित नाही आहे. हा महामार्ग मराठवाड्याच्या 5 जिल्ह्यांचं जीवनमान बदलणारा महामार्ग आहे.